नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभागाच्या आतापर्यंत अनेक पदांसाठी जे आहे परीक्षा झालेल्या आहेत व तसेच उर्वरित पदांकरताच आता सविस्तर वेळापत्रक जे आहे ते देण्यात आलेलं आहे. तर मागील दोन दिवसापूर्वी जे आहे वॉर्डन या पदासाठी परीक्षा वेळापत्रक जे आहे आदिवासी विकास विभागाने दिलं होतं. तर आता जे आहे जेवढे काही आपले उरलेले पदं होतं त्यांचं देखील आता त्यांनी वेळापत्रक दिलेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलच संपूर्ण काही इनडेप्थ माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. व ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपलं आदिवासी विभागासाठी असलेला अतिशय इम्पॉर्टंट परिपूर्ण जे तुमच्या I B P एसला फॉलो करणारा अभ्यासक्रम आहे तो आपण अतिशय मुबलक दरामध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तर ज्या विद्यार्थी मित्रांनी घेतला नसेल लगेच त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळून घ्या, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, हे जे वेळापत्रक आहे ते आताच फक्त एक तासापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार चोवीस जाहीर सूचना. यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे तर आदिवासी विकास विभागांतर्गत दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी एकूण सतरा पदनामे व सहाशे अकरा पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी खालील पदनामांची लेखी परीक्षा उक्त दिनांकास आयोजित करण्यात आलेली आहे. तर कोणकोणते दिनांक आहेत हे पाहून घ्या या ठिकाणी. तर यामध्ये सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर या पदासाठीची परीक्षा जी की पंधरा एप्रिल आणि सोळा एप्रिल रोजी होणारी आहे. तर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर यासाठीची जी परीक्षा आहे ती सोळा एप्रिल रोजी घेतली जाणारी आहे. तर ही फक्त झाली आता दोन पदांसाठीची परीक्षा. जे काही आता उर्वरित पदं आहेत इतर पदे त्यासाठी देखील आपण आता जाणून घेऊ. यामध्ये जे पद आहे जे की रिसर्च असिस्टंट या पदाची परीक्षा थोडक्यात पंधरा एप्रिलला होणारी आहे. त्यानंतर डेप्युटी अकाउंटंट किंवा हेड क्लर्क यासाठी परीक्षा सोळा एप्रिल रोजी होणारी आहे. आणि जे सिनियर क्लर्क किंवा ज्याला आपण स्टॅटिस्टिकल असिस्टंट असं म्हणतो त्याची परीक्षा जी आहे जी की वीस एप्रिल ते बावीस एप्रिल यामध्ये होणारी आहे. आणि जे ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसरचं पद आहे यासाठी बावीस एप्रिल ते पंचवीस एप्रिलमध्ये परीक्षा होणारी आहे. थोडक्यामध्ये या प्रकारे त्यांनी दोन परिपत्रकामध्ये त्यांनी परीक्षेचं वेळापत्रक आपल्याला दिलेलं आहे. तर यापैकी तुमची कोणत्याही पदासाठी परीक्षा होणारी असेल तर तुम्ही तुमच्या तयारीला लागा. आणि ज्यांना कोणाला परिपूर्ण आदिवासी विकास विभागाचे टेस्ट सिरीज किंवा नोट्स हवे असतील त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व जे आपल्या आदिवासी विकास विभागाचे ऑलरेडी अपलोडेड व्हिडिओ आहे ते देखील तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा खूप सारा फायदा होणारा असेल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन काय माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.